अजून सूज कमी नाही आली कुठंच. ते खाल्लं आणि पण कुट्टी नाही खाल्ली. सेम रात्री पण कुट्टी नव्हती खाल्ली, अशी ठेवली ती, लई नव्हती खाल्ली, थोडं थोडं खायचं फक्त. आता याला आहे ना एक एक गोळी दिलीत, ते गोळीत लिंबा हा गोळी दिलेली अर्धी, 24 तास अर्धी गोळी चारायची ती पण. चौट मुन्ना what. मुन्नाला कानातलं इंजेक्शन द्यायचे. त्याची सूज कमी नाही आली तर इथूनच सूज चालू आली, अशी इथून सूज झाली आणि बराबर इथे आहे ना हे पोळीत उतारली. इथे एवढं झाले फक्त आणि मागली सूज आहे पायाला ना, तिथं एक बारीक दिसला मला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाकी डायरेक्ट तो अजून सूज कमी नाही आली कुठंच. हा चल पुन्हा. आत्ता डॉक्टर आले होते, डॉक्टरांनी याला आपल्या मुलाला आहे ना कानातलं इंजेक्शन दिले. आत्ता कानात 2 इंजेक्शन मारले होते, इथं एक, इथे एक आहे, पलीकडे एक मारले आणि 2 इथं दिलेली आहे. म्हणजे जवळपास 4 इंजेक्शन दिले. डॉक्टर म्हणले ना याला काही प्रॉब्लेम नाही होणार, आता उद्यापर्यंत सूज वसरून जाईल, अजून 3 दिवस काही करायचं नाही म्हणले. सेम खुन्नसला पण तेच केलं होतं आपण पहिलं, ते आत्ता याला करावं लागलं. काल म्हणले डॉक्टर त्या दुसऱ्या इंजेक्शन रिकवर व्हायला पाहिजे होतं, बट ते झालंच नाही सूज कमी, त्याच्यामुळं मग आज द्यायला दिला, आज देऊन टाकलं. आंबोळी सकाळी खाल्लं आणि पण कुट्टी नाही खाल्ली. सेम रात्री पण कुट्टी नव्हती खाल्ली, अशी ठेवली ती, लई नव्हती खाल्ली, थोडं थोडं खायचं फक्त. आता याला आहे ना एक एक गोळी दिलीत, ते गोळीत लिंबा हा गोळी दिलेली अर्धी, 24 तास अर्धी गोळी चारायची, ती पण खुन्नसला चारू, दोघांना चारायची म्हणले. आणि एक आहे ना हे दिलेलं आहे, एक शॅम्पू दिला आहे आणि ना त्यात हे टाकायचं लिंबाचा पाला, त्यांनी आंघोळ घालायची गरम किंवा गार पाण्यात, दोन्हीमध्ये कुठल्या पाण्यात घाला म्हणले. आणि नंतर त्याला आहे ना खोबरं तेल आणि आपलं कापूरवाडी असते ना, ते बारीक पावडर करून पूर्ण अंगाला चोळायची ती, जेणेकरून माशा बसणार नाही म्हणले ते.
मेडिकलमध्ये जातो, गोळी बिळी आणतो आणि पटकेत त्याला देऊन बिऊन टाकू. आंघोळ पण घालायला लागलं आणि थोड्या वेळाने आंघोळ घालतो याला मग. तर गरम पाणी नको वाटत माझं, गरम पाणी नाही. आधीच हीट असते, गरम पाणी व गार पाणी आंघोळ घाल त्याला. जरा कोमट पाणी करू. बस राव राव, कोण नाही, एकटाच राव मी आज. याला असा इथं बांधला याला. आता मुन्नाला कानातलं इंजेक्शन द्यायचे. याची सूज कमी नाही आली तर इथूनच सूज चालू आली अशी, इथून सूज झाली आणि बराबर इथं आहे ना हे पोळीत उतारली. इथं एवढं झाले फक्त आणि मागली सूज आहे पायाला ना. तिथं एक बारीक दिसला मला, तर खातो बितो काय प्रॉब्लेम नाही. त्यांच्याकडून, बट यांच्याकडे शॅम्पू नाही राहतो. तर शॅम्पू 2 दिवसांनी म्हणले त्याला. मेडिकलवाले काय ना गोळ्या, फक्त गोळ्या भेटल्या आपल्याला, शॅम्पू नाही भेटल्या. शॅम्पू आपल्याला नदी पलीकडे यालवड्याला एक मेडिकल आहे, तिथं जाऊन चौकशी करू आपण. ते भेटला तर ना, अदरवाईज दुसऱ्या मेडिकल बघायला लागेल आपल्याला गावात हेरम वगैरे का. शॅम्पू भेटा पण राहतो. नाही, मी नाही, ते पलीकडे गेलेत, इथं कोण नाहीये.
2,000 years later.
Shampoo नाही भेटला मला. शॅम्पू जवळपास रात्री आणि म्हणले मेडिकलवाले, पहिले आपण जे गोळ्या घेतल्या ना त्यांच्याकडेच, त्यांनी म्हणले रात्री आणून, बाकी दुसऱ्या मेडिकलमध्ये कुठंच नाही भेटला. त्याला ना मुन्नाला आहे ना आपल्याला आहे ना हात बांधायचा आहे आणि त्याला ते तेल आणि कापूरवडी आणलेली मी, ते चोळून घे दोघांना अंगाला, तर त्याच्या पण अंगावर माशा बसतात, nature पण जास्त बसतात. जरा जरा आहे ना गावाटलाय बरं का राव, डाय मान टाकून दिली त्याने अशी आणि मग खाल्लीच नाही राव. पडले चौट मुन्ना उठ, चल उठ. त्याला उठता पण येणार आहे, त्याला हात बांधून घेतो. इथं मच्छर माशाला फिरतात. चल उठ. चल चल सकाळ. खुन्नसला आपल्या मुन्नाला गोळी चारली आपल्या आणि खुन्नसला पण चारली. ते खाताना लई चित्रवाणी करतो राव. आता हा तर नीट उभा आहे आजारी म्हणून, आता याने पण तेच केलं असतं. आता त्याला आहे ना ते तेल आणि ना ते आपलं हे लावायचे आणि त्याला काय असते हा कापूरवडी, तो मिश्रण केलं याचं आणि डॉक्टर म्हणतात चोळा त्याच्या माशी नाही बसणार.
2,000 years later.
आता एक 3 वाजलेत. यलवडीत आलोय कुट्टी न्यायला मक्याची ना, कुट्टी नाही सॉरी, आपल्याला ताटं घ्यायच्यात नाही का मक्याची. साधारण 300 किलो घेतल्या याच्याकडून आणि आपले 4.5 रुपयाला जागेवरून उचलून घेऊन जा म्हणले 4.5 रुपयाला. तर ती अर्ध पाहिजे असतं, फक्त एवढं हेडा की आणायला लागेल आपल्याला, पण पाहिजे तेवढी जाणं लागेल ना. आता 300 किलो घेतले फक्त, ते खराब नाही व्हायचे. आणि पुढल्या वेळेस नंतर अर्धा एक टन घेऊ त्याकडूनच. म्हणलं आता नाही भेटणार त्याला, म्हणलं आता आत्ताचा अर्धा टन दे, म्हणलं अवेलेबल नाही आपल्याकडं, याला माहित नाही. ऋषीची गाडी घेऊन आले पोरग, दाबून टाकतो. आणि चौधरी कुट्टी केंद्र आहे तर आलं पंक्चरवाला पण आहे. हवा कमी अख्खी राव. पुढं पुढं लाव ना, पुढं लाव कश फिरूयात त्याला, उलटी करून लाव म्हणा मकडाक. ओ भैया, अ भैया, भैया झोपा काढतो या आता. अय भैया, अय अय, त्याला डोळे झाकून झोपा काढायचं काम चालू आहे. अय ते मग तरी घेऊन येतो मका टाकून देतो गाडीत, पुढे घेऊन जाईन हा तरी तेवढं. मका ताटाचं वेट लय बरं असं हिरवं असल्यावर. आमच्या इथं वाळलेली पडलेली लय कमी वेट आहे तिचं. बसन ना मका होऊन आपले.
आता बसा.
हा 500 बसन ना.
आता बसा.
हा इथं बरीच पडली तर राहून 700 किलो असन. काय
त्यांनी नुसती फुगार टाकली.
काय म्हणला?
आधी नुसती वर वर टाकली त्यांनी.
हा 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 ते नीट टाकल्या बसते राखी.
आम्हाला आहे ना 550 किलो मका भेटत होती, पण ते म्हणले 50 किलो आमच्या दुकानावर राहून दे. पण आम्ही 500 किलो आता भरली गाडीत. साधारण आपल्या 4.5 किलो, 4.5 रुपये किलो निवडली ती. आणि ते पोरगं टाकायचं ना, ते 4 रुपये किलो टाकायचं आपल्या घरपोच. पण प्रॉब्लेम काय आला, त्यांनी त्यांच्या इकडे नेमकं आहे ना रानात पाणी, मग त्याने कापायला मका नाही घेतली, तो प्रॉब्लेम झाला. त्या अदरवाईज आपल्या तिकडे मका भेटत होती. जाऊ दे आता, ही 500 किलो मका आम्हाला जाईन जवळपास एक 8 एक दिवस तरी जाईन. यांना म्हणलं 8 दिवसाच्या आता आम्हाला परत मका द्या एक 500 किलो. मका लावली आम्ही आणि ही जुनी मका आहे आमची, ही वाळलेली बरीच, ती खालून वर आणली होती ती, आता कोट्टी पण पाडून टाकली. आणि एवढी कोट्टी पाडली, पण लागते तेवढीच पाडतो आत्ता, नाही तर मुंग्या होतात परत. मुन्नाला आहे ना आपल्या सकाळी ना साधारण 10 वाजता इंजेक्शन दिलं होतं डॉक्टरांनी. हेमरे डॉक्टर होते, त्यांनी ना कानातलं इंजेक्शन दिलं 2 आणि 3 अजून दिली ती, मग टोटल 5 दिली ती. आपल्या ना खुन्नसला पण आहे ना जवळ लंपी आलता ना पहिला स्टार्टिंगलाच, तेव्हा त्यांनीच नीट केला होता. आणि कानातलं इंजेक्शन दिलं ना लगेच चालू आलता खायला व्हायला. खुन्नस आपला खात नव्हता, मुन्ना आपला खात नव्हता सकाळी. इंजेक्शन दिल्यानंतर आता साधारण 6 वाजल्यात, एक 8-9 तासात फरक. आणि सूज पण कमी आली त्याची नाही का, जरा पाय बी हलवायला लागलाय आणि अंगावर तेल लावायला लागलो त्यांनी, मच्छर माशा अजिबात थांबत नाही. किंवा मी फॅन पण चालू नाही केला आता अजून, आणि दूर पण नाही केला. आता थोड्या वेळाने दूर चालू करून फॅन पण चालू करायचा आहे. चांगला खातो बरं झालं राव. जर ना तुम्हाला कोणत्या वासरा तुमच्या लंपी वगैरे झाला असेल ना, अशा डॉक्टरांना नक्की बोलवा, कारण यांच्या आहे ना ज्या इंजेक्शनचा फरक आहे ना, तर आम्हाला स्वतः वैयक्तिक झालेला आहे. पहिला आपल्या खुन्नसला झाला, नंतर आता मुन्नाला पण झाला. आणि ते म्हणलेले शनिवारपर्यंत ना वासरू एकदम क्लीन नीट होईन अख्खं, आणि शनिवारनंतरच मला फोन करा म्हणलेले. त्याच्या आधी फोन न करू, फोन करून उपयोग नाही म्हणले, कारण 3 दिवसात त्यांना काहीच नाही उपचार करायचा. फक्त आपण त्याला हळद हळद चारा म्हणले ह्याच्यात पिठात. अदरवाईज आहे ना आपलं काय आणलेलं आहे, काय आणलेलं मी, हा गुळ आणलेला इथं ठेवला आहे, तो गुळ पाजायचा, गुळाचं पाणी करून, त्याने इम्युनिटी पॉवर वाढते जास्त.